मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना से काल परवापासून लाडक्या बहिणीच्या नावावर जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. पण लक्षात घ्या, पण काही महिलांच्या नावावर ते पंधराशे रुपये जमा झालेले नाहीत. तर ते का जमा झाले नाहीत? कारण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमधून तुमचे नाव तर वगळण्यात आलेले नाही का, ते तुम्ही तपासण्यासाठी हा व्हिडिओ मी तुम्हाला थोडक्यात दोन ते तीन मिनिटाचा व्हिडिओ करत आहे. तर नमस्कार, मी Haridas Pawar. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण जी योजना आहे ना, त्या जून महिन्याचा हप्ता दोन दिवसापासून लाडक्या बहिणीच्या बँक अकाउंटवर म्हणजे डीबीटीवर डायरेक्ट ट्रान्सफर होण्यास सुरुवात झालेली आहे. तर प्रत्येकाचे पैशाला, परंतु काही महिलांचे पैसे आणखीन अजून त्यांच्या खात्यात आलेले नाही. तर त्याचे कारण म्हणजे तर सरकारने छाननी म्हणजे सुरू केलेली आहे. ज्यांच्याकडे फोर व्हीलर गाडी आहे किंवा उत्पन्नाची मर्यादा जास्त आहे, त्यांच्या नियमानुसार व अटीनुसार ज्यांचे ज्यांचे उत्पन्न म्हणजे या पा योजनेत जे पात्र अपात्र महिला आहेत ना, त्या त्या महिलांची नावे ऑटोमॅटिक या योजनेतून डिलीट करण्यात येणार आहे. तर तुम्ही तुमचे नाव या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमधून रद्द केलेले आहे का किंवा तुमचे नाव कॅन्सल झाले का, तर ते पाहण्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर पहा तुम्ही कसं चेक करायचे. अगदी छोटीशी ट्रिक आहे एक थोडीशी, तुम्ही पूर्ण हा व्हिडिओ पहा, मी तुम्हाला समजून मी तुम्हाला तो थोडक्यात डिटेलमध्ये सांगतो. तर कशा पद्धतीने तुम्ही तुमचे तुमचं नाव चेक करू शकता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमधून तुमचे नाव वगळण्यात आले आहे किंवा नाही, तर ते पाहण्याची एकदम छोटीशी ट्रिक मी तुम्हाला सांगत आहे. शासनाच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन मी ही माहिती मिळवण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण सध्या सरकारकडून पात्र व अपात्र लाभार्थ्याची छाननी सुरू करण्यात आलेली आहे. तर म्हणजे ज्या योजनेत जे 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 अपात्र आहे इथून पुढे त्यांचे अर्ज बाद करण्यात येतील व इथून पुढे ज्या महिलांना यांच्या अटी शर्ती म्हणजे ज्या बसत नाही ना, त्या महिलाचे इथून पुढे इथून पुढे त्या महिलांना पैसे मिळणार नाही. तर या प्रक्रियेनंतर अनेक महिलांची नावे लाभार्थी यादीमधून वगळण्यास सुरुवात झालेली आहे. तर जर तुमच्या खात्यात ही जून महिन्याचा हप्ता आला नसेल तर तुमचेही नाव यादीतून वगळण्यात आले असण्याची दाट शक्यता आहे. तर त्यामुळे तुमचं नाव अजूनही यादीत आहे किंवा नाही हे तप तपासून घेणं अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला सांगतो कुठे तपासायचं तुमचे नाव, तुमचे अर्जातील नाव आहे किंवा त्या या यादीमधून तुमचे नाव वगळण्यात आलेले आहे. तर पहा तुम्ही कशा पद्धतीने तुमचं नाव चेक करू शकता. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजनेना अधिकृत वेबसाईट शासनाची महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या त्या वेबसाईट आहे ना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, त्या वेबसाईटवर जावा, डायरेक्ट गुगलमध्ये जावा, गुगल क्रोममध्ये ओपन करा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, त्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन तुम्ही अंतिम यादी म्हणजे फायनल लिस्ट याच्यावर क्लिक करा.
म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या संकेतस्थळावर अधिकृत शासनाच्या गव्हर्नमेंट महाराष्ट्र गव्हर्नमेंट शासनावर क्लिक केल्यानंतर नाही त्यांच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हा फॉर्म ओपन होतो. त्यानंतर अंतिम लिस्ट म्हणजे फायनल लिस्ट याच्यावर तुम्ही क्लिक करा म्हणजे क्लिक करा. त्यानंतर तुमचा नोंदणीकृत म्हणजे ज्या वेळेस तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केला होता ना, तो अर्जाचा तो अर्ज करताना जो मोबाईल नंबर तिथं टाकला होता, ज्या मोबाईलवर ओ टी पी आला होता, तर तो मोबाईल तुम्ही तिथे तिथं टाकायचा आहे. तो मोबाईलचा नंबर टाकल्या टाकल्या तुम्हाला एक कॅप्चा कोड येईल, एक सहा अंकाचा कॅप्चा कोड असतो. तो कॅप्चा कोड भरल्यानंतर त्या कॅप्चा कोड भरल्यानंतर तुम्ही हा अर्ज सबमिट करू शकता. लगेच कॅप्चा कोड भरल्या भरल्या तुमचा अर्ज हा सबमिट होतो. त्यानंतर तुमच्या कॅप्चा कोड सबमिट झाल्यानंतर तुमच्या मोबाईलवर लगेच ओ टी पी येत असतो, सहा अंकाचा असेल तो ओ टी पी आल्यानंतर आलेला ओ टी पीचा कोड टाका. तुमच्या स्क्रीनवर लाभार्थी यादी दिसेल, त्यात तुमचं नाव आहे किंवा नाही हे तुम्हाला सहज एक ते दोन मिनिटाच्या तुम्हाला समजेल की तुमचं या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमधून तुमचे नाव वगळण्यात आले किंवा नाही. तर शक्यतो करून अजून सध्या तर सर सरकारने असे जाहीर केले नाही, कोणाचेही नाव अजून तर वगळण्यात आले नाही. तर अशा फेक बातम्या पण भरपूर आहेत, पण आता काय सांगता येत नाही. सरकार पण आता कठोर कारवाई म्हणजे कठोर पाऊल उचलणार नाही, अर्जाची छाननी करणार आहे. खरंच ज्या महिला उदाहरणार्थ जी नोकरदार महिला आहेत त्यांनी पण अर्ज भरले केलेले आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी, तर इथून पुढे अर्जाची छाननी होणार आहे. व ज्या अपात्र ज्या महिला आहे ना भगिनी आहेत, ज्या अपात्र महिलांना ज्या या योजनेमधून त्या लाभ इथून पुढे लाभ घेणार नाही. तर अशा प्रकारचा हा व्हिडिओ होता.